आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य श्रीराम गोल्ड पॅलेस मल्टीपर्पज हॉल विनम्र सेवा दर्जेदार सुविधा आपले शुभकार्य राजेशाही थटात प्रशस्त स्टेज व्हीआयपी डायनिंग भव्य पार्किंग सुंदर गार्डन श्रीराम गोल्ड पॅलेस अँड लॉन्स मध्ये लोणंद पुणे हायवे लगत आदरकी फाटा महाकाली पार्क वाठा स्टेशन संपर्क चौऱ्याण्णव बावीस सहाशे एकशे एकसष्ट

نار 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 اوکے چلا چلا ٹھیک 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 ٹھیک

madam,聲音 disi in jmee in jub KaSMAT guidelines, Christina tweeted me out London, canada vala <laughs> 그리고 I � ho truly found the shop the sociedad week the funny i Nus stis tuja Nyin Papa Shashyaki Germanicaас volumes shake it all right Nusar Kasuyan tantaậpmatulara Nusar Rudgarman puhja 없는ayamuhi... Nusar Yandi.... Rdayar Gab climb toriqza 네가расnам... Nusar yagaaga... Nusar rushas yaga... Norsya laqu自己... K otraf Performance...yl vida... Khadafatecabzaam... Tashlutua... Yaga... Salaar... shadeh...per 브�a. Seraf rao dis kala. tripadhu. Whenак ju nsftraめて... KДhu. Ra a authentic... Na Baam. Sers... Kidra... Hed. ima. Hedah. Sc umm shortly. ...ya... ns kheo Kada. Puls... sanya h... Venitam... Daki. K uploading.심. Kisom Juan. Bah सर्वांडन <laughs> कराइ कृष्णा ढोणे महाराज यांच्या मुखातुची वाकणूक आली होती थोडं बारा वर्ष माग बारा वर्ष खाल्ल्या लहान पिला पाणी पडणार देवामध्ये देवग्यानी शिवामध्ये शिवग्यानी आणि मानवामध्ये मानग्यांनी जाणणारी जी भाकणूक आहे जी सतयुगामध्ये माझ्या शिन माहेरी राजाने केली आणि या कलियुगामध्ये माझ्या बाळूमामाची वाकणूक साक्षात ढोणे महाराज करतात यांच्या मुखातून जी भाकणूक झाली होती ते आता आमच्या महाराजांनी उदयराजे महाराजांना सांगितले की साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील ही भाकणूक पेपर आऊट झालेली भाकणूक दाव दिली माझ्या जगाच्या मालकाची आहे या कलियुगामध्ये माझ्या मामान वाहतूक केली होती एकोणीसशे बत्तीस साली महाराज की एकोणीसशे बत्तीस साली माझ्या मामान सांगितलं होत सरद्या उंदराच्या भुशीच्या बिळात बलून बसली पण या बाळू धनगराचा झेडा भोड्या माळावर फडफडंतरच अंतर बाळू धनगर जगामध्ये नाव हो सांगेल <स्तित> <स्तित> काळामध्ये दे साऱ्या देवानी बंद होती कोरोनाच्या काळामध्ये माझ्या बाळू घेऊन आले बकरी आम्ही चारायला आलो होतो या कोण्या माळावर कोरोनाच्या काळामध्ये हजार लोक यायची हजार लोक महाप्रसाद घेऊन जायची या मामाच्या तळावर आज तागाई एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही ताकद माझ्या बाळूमामाच्या भांडाऱ्याच्या या दोन्ही महाराजांच्या कारण या कलयुगाच उद्धार करण्यासाठी माझ्या बाळू बाळूमामांना आज या बोबडेवाडे गावामध्ये मामान तळ मांडलाय असे काही संकट असेल हा दूर करण्यासाठी माझा बाळूमामा आहे आणि तुमचं काही संकट असू दे माझ्या बाळूमामाच्या चरणी लिव हा शंभर टक्के तुमचं काम झाल्याशिवाय बाळू धरला प्रांत प्रतिष्ठापना आणि कल्च्या भारताच्या समारंभाच्या निमित्तानं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचे अम्णा आन मान छान आमच्या सगळ्यांचं माननीय छत्रपती उदयनराजे भोसले हे स्वतः या ठिकाणी आले मी प्रथमता आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराज साहेबांचं खूप खूप खुँ धन्यवाद देतो महाराष्टवाच्या कृपे या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक पौर्णिमेला अमावश्याला हा मोठा स्वभाव होता एका अमावशीला या ठिकाणी शब्द दिला स्वभाव मंडपाच काम चालू पण केलं एका मेता तीन महिने पूर्ण होईल अजूनही लागला एवढाच निधी तिथपर्यंत आपल्याला समृद्ध करायचं लक्षात तुम्ही सगळे आपल्या समाजात बसला पाहिजे एवढा मोठा महाराज लवकर शक्य होते महाराज खूप मोठे आहेत महाराज सरकारच चालवतात आज आपल्या दुष्काळी भागाला खटाव तालुक्याला कोरगाव तालुक्याला पाणी कुणी दिलं फडणवीस साहेबांनी दिलं पण प्रत्येक वेळा महाराजांचं मार्गदर्शन होतं महाराजांना त्यांच्या घेऊन गेला तरी एका मिनिटात आपल्याला सहज म्हणजे इतक्या वर्ष दुना पाण्याचा प्रश्न महाराज साहेब तुम्ही आमचा मिळवला कृष्णापुरे महामंडळाच्या स्थापनेमध्ये सुद्धा आपले योगदान फार महत्वाचं आहे जरी मी या खात्याचा कॅबिनेट दर्जाचा मंत्री असलो तरी सुद्धा याची सुरुवात मात्र तुम्ही या सातारा जिल्ह्याला पाणी देण्याची त्याचा पाया रचला त्याबद्दल आपण सर्वांना धन्यवाद देतो आणि महाराज आपलं जे आता या ठिकाणी आला बाजू मोमेंटच्या कृपेनं शंभर टक्के आपल्या जे मनात आहे जे सात तारखेला होणार आहे आम्ही बाजू मोमेंटला खबर लावतो आपल्याला या ठिकाणी उदंड असा विजय हो असं आम्ही बाजू मोमेंटच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन

विश्वास घेऊन चांगल्या वाटचाल झालेल्या या करता मला उपस्थित राहायची संधी किंवा राहावं लागलं हे सुद्धा योगायोगच म्हणावं लागेल खऱ्या अर्थाने मी स्वतःला धन्य झाला असं समजतो आणि एकशा माझ्या वतीने आणि आमदार शिंदेच्या आणि संपूर्ण आमच्या सहकार्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना एक शब्द देतो की जे जे म्हणून संपूर्ण त्या त्रासात कार्यासाठी लागणारं जे योगदान आहे त्या ठिकाणी मी कमी पाडणार नाही आणि